दंड प्रणाम. सर्व आजची यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती. आता हा व्हिडिओ टाकण्याचं एक महत्त्वाचं कारण असं की महाराष्ट्राच्या नव्हे तर विद्येच्या माहेरघरामध्ये अर्थात पुण्यामध्ये उद्या एक कार्यक्रम होणार आहे. अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद वासनिक मेळावा व पंचावतार उपहार महोत्सव. हा उपहार उद्या सकाळी म्हणजेच पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. ठिकाण आहे प्लॉट नंबर सत्तेचाळीस B, hill top housing society, survey number तीन, तळजाई बस स्टॉपजवळ, धनकवडी, पुणे. धनकवडी एरियात तळजाईच्या स्टॉपजवळ आहे. तर तुम्ही नक्की या. याचं जे लोकेशन आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये असेल. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहे परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत आचार्य प्रवर आमनाय आचार्य, अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषदेचे अध्यक्ष, बुलढाणा आश्रमाचे संचालक गुरुवर्य श्री लोणारकर बाबा महानुभाव. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आदरणीय पूजनीय श्रद्धेय श्रीकृष्ण महानुभाव श्रीकृष्ण मंदिर गणेशपेठ येथील परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत आचार्य श्री प्रभाकर बाबा महानुभाव. त्याचप्रमाणे परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत आचार्य प्रवर श्री पाथरीकर बाबा महानुभाव, परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत श्री कापूस तळणीकर बाबा फलटण, परमपूजनीय आदरणीय श्री अशोकदादा कपाटे, परमपूजनीय आदरणीय श्री सागरदादा महानुभाव आणि इतरही खूप संत महंत उपस्थित राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी देवपूजेचाही लाभ मिळणार आहे. कवीश्वर कुलाचार्य परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत विद्वांस बाबा यांची देवपूजा प्रसाद वंदन हे आपल्याला सकाळी नऊ वाजता वंदन करायला मिळणार आहे. त्यानंतर नऊ ते साडेनऊ साडेनऊ ते बारा धर्मसभा असणार आहे, ज्या धर्मसभेमध्ये प्रबोधन करणार आहे गुरुवर्य श्री मोठे बाबाजी. त्यानंतर दुपारी बारा वाजता उपहार महाप्रसाद होईल आणि त्यानंतर दुसरे सत्र श्रीमद भगवद्गीतेचे आपल्या जीवनातील महत्त्व या विषयावरती मार्गदर्शन निरूपण करणार आहे गुरुवर्य श्री मोठे बाबाजी. आणि सायंकाळी चार वाजता परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत आचार्य श्री लोणारकर पिढीतील देवपूजा वंदन आपल्याला वंदन करायला मिळणार आहे. या देवपूजेमधील पोपळ फोडण्याचा प्रसाद असणार आहे, त्याप्रमाणे ताटाचा प्रसाद असणार आहे. श्रीप्रभू बाबा संबंधित तांबोळ तथा श्रीप्रभू बाबांसंबंधित आरसा आणि प्रसाद जोड अशी देवपूजा मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी या कार्यक्रमाला आल्यानंतर दोन देवपूजा वंदन करायला मिळणार आहे. <clears throat> तुम्ही सर्वांनी या. सर्वांनाच अडचणी आहे, अडथळे आहेत, संकट आहे, पण उद्याचा दिवस खास पुणेकरांसाठी आहे आणि पुण्यातल्या या कार्यक्रमाला तुम्ही मिस करणं म्हणजे देवाच्या खूप मोठ्या विधीला मिस करणं आहे. आणि थोडंसं वेगळ्या शब्दात सांगतो, जर आपण वेळ नाही या सदराने आला नाही तर देवासाठी वेळ नाही तर मग कुणासाठी वेळ आहे? जर या कार्यक्रमाला आला अनेक दुःखांचा कर्मांचा नाश होईल, संकटांचा परिहार होईल, म्हणून सर्वांनी यायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, लोकेशन धनकवडीजवळ आहे. त्याचं लोकेशन तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, कमेंटमध्ये टाकेल आणि पत्रिकासुद्धा यावरती टाकणार आहे. सर्वांनी आवर्जून या, नक्की या. दंडवत प्रणाम.